नमस्कार, माझे नाव चैतन्य चारुदत्त कुलकर्णी. मी आत्ता आठवीत शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव श्री पद्माराजे विद्यालय, शिरोळ. मी विकसित भारत अभियानद्वारे हा प्रोजेक्ट बनवलेला आहे. माझ्या प्रोजेक्टचे नाव दरड कोसळीवर उपाय. मला असे वाटते की दरवर्षी पावसाळ्यात खूप दरडी कोसळून लोकांची जीवितहानी होते. ही जीवितहानी होऊ नये म्हणून मी हा प्रोजेक्ट तयार केलेला आहे. हा प्रोजेक्ट मला कसा सुचला याबद्दल मी तुम्हाला थोडी माहिती सांगणार आहे. दरवर्षी इर्शाळवाडी येथे पावसाळ्यात खूप वेळा दरडी कोसळून लोकांची जीवितहानी होते व या लोकांना मातीच्या ढिगाऱ्यातून बाहेर काढण्यासाठी सरकार खूप अनुदान देते व अनुदान दिल्यामुळे आपल्या राज्याचा आर्थिक व्यवहार ठप्प होतो. ह्या सर्वाचा विचार करून मी हा प्रोजेक्ट तयार केलेला आहे. ह्या प्रोजेक्टची मी तुम्हाला थोडक्यात माहिती देतो. मी इर्शाळवाडीसारखी एक मानव वस्ती तयार केलेली आहे व या डोंगरावर मी एक सायरन लावलेला आहे व ह्या गावात एका बाजूला लाल दिवा लावलेला आहे व दुसऱ्या बाजूला पण लाल दिवा लावलेला आहे व डोंगराच्या आत IR sensor लावलेला आहे. IR सेन्सरमध्ये मी कोडिंग तयार करून हे IR sensor आत बसवलेला आहे. जर दरड कोसळली तर IR sensor या दरडीला डिटेक्ट करून सेन्सर लावतो व गावातील लाल दिवे लावतो. तसंच करून दुसऱ्या प्रदेशातील लाल दिवे लागतात. सायरन व लाल दिव्यामुळे घरात झोपलेली माणसे उठतात व बाहेर येऊन लोकांना दिसते की दरड कोसळत आहे, आपण सुरक्षित ठिकाणी जाऊ. हे सर्व लोक सुरक्षित ठिकाणी जातात व त्यांची जीवितहानी होण्यापासून वाचते. माझे असं मत आहे की हा प्रोजेक्ट सरकारने जिथे जिथे दरड कोसळतात तिथे बसवावा. धन्यवाद.